जय महाराष्ट्र इलियास भाऊ.
जय महाराष्ट्र.
अ, भाऊ, आज आम्ही आलेलो तुमच्या शोरूमला लाईफ लाईन वाहन बाजारामध्ये आपले व्ह्युअर्स आणि फॉलोअर्सला कार दाखवण्यासाठी. तशा तुमच्याकडे कमर्शियलमध्ये तर खूप मोठा स्टॉक आहे कमर्शियल गाड्याचा, ट्रक, त्याच्यानंतर मिनी कमर्शियल गाड्या, फोर व्हीलर कुठे ठेवलेलं आहे?
मिनी कमर्शियल म्हणून फोर व्हीलर फ्रंटला आहे आमच्याकडे.
अच्छा अच्छा, फ्रंटला आहे.
फोर हा
आता तसे तुमचे दोन तीन शोरूम आहे लाईफ लाईन बाजार म्हणून, तर तुमच्या स्टॉकमध्ये किती फोर व्हीलर आहे सध्याला?
हा दोन तीन ठिकाणी. फोर व्हीलर तर शंभरच्या वर असतील, पण आता हे आपण समजा इथं तुम्हाला पाच सहा आहे, मी ते दाखवतो.
अच्छा, म्हणजे हे नवीन आता सध्याला.
हे नवीन आहे इकडं, म्हणजे अजून शिफ्ट झाले नाही ते गाड्या इकडे.
ओके. स्टॉकमध्ये जरा मॉडेल कळेल का कोणकोणते राहतं तुमच्याकडे?
आपल्याकडे स्टॉकमध्ये सर्व प्रकारच्या गाड्या जसे Omni, X V, Alto, Santro, Ertiga, Bolero, म स्कॉर्पिओ, हे सगळ्या गाड्या आपल्याकडे भेटून, स्विफ्ट Swift Dzire बी भेटून,
हां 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 अच्छा अच्छा, Swift Dzire वगैरे सगळ्या गाड्या भेट. फोर व्हीलरमध्ये तुम्हाला म्हणजे सगळ्या गाड्या अवेलेबल तुमच्याकडे?
ज्या ब्रँड कंपनी सगळ्या
ओके. काय लोन वगैरे सुविधा उपलब्ध आहे का?
सगळं आपण करून देणार लोन.
सगळं करून देणार.
हा,
कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध होईल का?
कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी आपण तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
ओके. एक वेळेस आपला शोरूमचा ॲड्रेस शेअर करा.
ॲड्रेस आपला Waluj M I D C Kamgar Chowk,
Waluj M I D C Kamgar Chowk, life line वाहन बाजार.
Kamgar वाहन बाजार.
नंबर सांगा.
नाईन एट नाईन एट हे अनवर भाईचा नंबर सांगतो, nine eight six zero seven nine two zero six zero.
हां, Okay. आता जो काही स्टॉक आहे तुमच्याकडे सध्याला तो बघू आपण. तर कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे आपल्याला?
हा, ओमिनीपासून सुरुवात करू.
चला. आणि ह्या हे नवीन जे शोरूम आहे तुमचं आता सध्याला, इथं कोणकोणत्या गाड्या तुम्ही आता ठेवणार आहे शोकेशमध्ये?
हा, आम्ही सर्व पर प्रकारच्या गाड्या इथं अवेलेबल करायच्या आपल्याला, पण आता हे नवीन चालू झालेलं आहे त्याच्यामुळं तरी पण जशी जागा
हां,
भेटेल आपल्याला, जशी समजा आता थोडी जागा वाढवायची आहे, त्याच्यानंतर मग सगळ्याच गाड्या इथं हे करणार उपलब्ध होईल.
उपलब्ध होईल का?
हा,
भाऊ, ओमनी एम एच बारा कुठली पासिंग आहे?
एम एच बारा पुणा, पुणे पास.
पुणे पासिंग. गाडी एकदा ओपन करा.
हे दोन हजार सोळाची ओमिनी,
दोन हजार सोळा गाडी.
दोन हजार सोळा एकदम कंडिशनमध्ये आपण बघू शकता इंटेरियर त्याचं.
कंडिशन बद्दल काय सांगता? काय पेट्रोल विट्रोल सीएनजी? सीएनजी आहे का?
नाही, पेट्रोल आहे.
प्युअर पेट्रोल आहे.
हा,
दोन हजार कधीच आहे भाऊ?
दोन हजार सोळा.
गाडी छान कंडिशन मध्ये आहे.
हा,
काय सांगता डिटेल बद्दल?
डिटेलबद्दल दोन हजार सोळा ओमिनी, दोन लाख सत्तर हजार रुपये आपण याची ऑफर ठेवलेली आहे. कमी जास्त होऊन जाईल यात पण, याच्यावर लोन पण होऊन जाईल.
लोन होतं किती? मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल? पन्नास साठ हजार.
मिनिमम मिनिमम पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये भेटून जाईल.
दोन हजार
दोन हजार सोळा.
ऑनर
याला ऑनर सेकंड ऑनर आहे, सेकंड ऑनर.
सेकंड ऑनर. गाडी कंडिशन,
गाडी कंडिशन एकदा तुम्ही आता दाखवलीच आहे, एक नंबर कंडिशन आहे, कडक आहे एकदम.
इंजन गिंजन कडक आहे. अं, पन्नास हजार रुपये दिले की गाडी?
गाडीच घेऊन जायची पन्नास हजार रुपये दिली, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी, पन्नास हजार रुपये, फक्त पन्नास हजार रुपयामध्ये गाडी.
किती दिल्यावर? किती दिल्यावर? फक्त पन्नास हजार. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट ही आपल्याकडे सेंट्रो आहे, हे तुम्हाला मी खोलून पण दाखवतो.
Santro Xing X
हा, दोन हजार सातची गाडी आहे.
दोन हजार सातची गाडी, वाटत नाही,
दोन हजार सातची गाडी वाटत नाही, कंडिशन त्या मेंटेन केलेली आहे एकदम.
बिलकुल वाटत नाही दोन हजार सातची म्हणून. लो बजेट गाडी असेल मग ही.
लो बजेटमध्ये गाडी आहे.
या वर्का समोर सांगा डिटेल काय आहे.
तुम्हाला या गाडीची आम्ही आर आर करून देणार. अं, याला आर आर करून याचे जे एक लाख वीस हजार रुपये याची ऑफर आहे. आर आर करून, आर आर करून मिळेल पाच वर्ष.
एक लाख आर आर करून आर आर करून देणार.
हा,
दोन हजार कितीची गाडी?
ही दोन हजार सातची गाडी आहे.
ऑनर वगैरे?
याची owner second owner second owner
owner second owner. एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपयामध्ये मात्र तुम्हाला गाडी दिल्या जाईल आर आर करून.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट आपल्याकडे ही एक्स व्ही आहे. इसकी
अरे भैया,
इसकी चावी लाव एक्स व्ही की.
एक्स व्ही
एक्स व्ही ही दोन हजार तेराचं मॉडेल आहे, दोन हजार तेराचं.
दोन हजार तेरा.
गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार तेराची.
कंडिशन कशी आहे? कंडिशन दोन हजार तेराची का? Tyre condition
tyre condition पण बघू शकता तुम्ही, एकदम कंडिशनमध्ये, म्हणजे नव्वद टक्के टायर आहे. नव्वद टक्के टायरमध्ये एक्स व्ही आहे, दोन हजार तेरा मॉडेल आहे. चावी याची साडेसहा लाख रुपये ऑफर आहे.
काय ऑफर राहणार याची?
बैठकमध्ये कमी जास्त होऊन जातं आपलं.
Owner
याला owner second owner, second owner
second owner. Kilometre काय? एक लाख
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार चाललेली गाडी.
हा, बाकी कंडिशन एकदम गुड आहे.
बाकी कंडिशन एकदम गुड.
ट्रायल मारलेत लक्षात येईल.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आपल्याकडे ही, हा याचीच आहे.
थांबा थांबा, ही बघून घेऊ, चावी आणली तर बोला.
ला. याला आतून आतमधून दाखवतो तुम्हाला याचं इंटेरियर पण.
हे इन्फोटेक सिस्टम वगैरे तुम्ही बसवलेलं आहे का?
हा, आम्ही बसवलेलं.
गाडी छान आहे. इंजिन वगैरे कसं आहे गाडीचं?
इंजिन वगैरे एकदम गुड कंडिशनमध्ये, काही काम नाही, एक रुपयाचं काम नाही.
काही काम नाही ना गाडीमध्ये? किती डाऊन पेमेंट केल्यावर गाडी भेटेल?
ही तुम्हाला एक ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी भेटून जाईल.
एक ते दीड लाख रुपये.
एक ते दीड लाख रुपये तुला या- या- यासाठी डाऊन पेमेंट करावं लागेल.
कंडिशन
कंडिशन एकदम गुड.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आपल्याकडे हे आल्टो आहे, एकदम लो बजेटमध्ये आल्टो आहे. दोन हजार दहाची, दोन हजार दहाचं मॉडेल आहे. आतून आतमधून पण दाखव.
लोकल औरंगाबाद पासिंग आहे का?
हा,
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम गुड आहे. बाकीच्या गाड्या आपल्याकडे सगळ्या गाड्या मतलब एकदम गुड कंडिशनमध्ये जास्त.
असं नाही झालं पाहिजे गाडी घेतली आणि गाडीत काम नाही असं काही तर नाही ना?
नाही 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 असं जर काही काम असलं तर इथं जागेवर करून दिलं जाईल, मग गाडी तुमच्या हँडवर देऊ आम्ही. असं जर जागेवरच गाडी जर बंद पडली.
बाकी गाड्या काय डिटेल राहणार आहे?
ही दोन हजार दहाची आहे, एक लाख साठ हजार रुपये त्याचे आपण ऑफर ठेवलेलं आहे, कमी जास्त होऊन जाईल त्यात पण.
एक लाख साठ हजार, त्याच्यात कमी होईल,
एक लाख साठ हजार रुपये. हा, याच्यावर लोन नाही होणार पण हा पण एक लाख साठ हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे, कमी जास्त मध्ये दोन हजार दहाची आल्टो आहे.
लोन नाही होणार. भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
आपला अर्ज वाळूज एम I D C Kamgar Chowk, Kamgar Chowk.
Kamgar. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.